I T R भरताना काय नेमक्या मु- चुका होतात आणि त्या कशा टाळल्या पाहिजेत बरं?
I T R भरताना बेसिकली तुमचे उत्पन्न जे आहे, इन्कम टॅक्स वेबसाईटला जी इन्फॉर्मेशन तुम्ही दिलेली असते ती इन्कम टॅक्सची इन्फॉर्मेशन तुम्ही व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. जी इन्फॉर्मेशन ऑलरेडी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला माहिती आहे ती इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करताना भरलेल्या फॉर्ममध्ये असणं अपेक्षित आहे.
बरोबर.
म्हणजे ज्या अर्थी तुम्ही इन्कम टॅक्सला ती माहिती पोचलेली आहे ती माहिती तुम्हाला असणं अपेक्षित आहे आणि ती रिटर्नमध्ये दाखवणं हे गरजेचं आहे.
हं, हं.
जर त्याच्यात जर तफावत दिसली तर ती तुम्हाला नोटीसपर्यंत घेऊन जाऊ शकते. त्यासोबतच तुम्हाला टी डी एसचा जो पार्ट आहे, टी डी एस असेल, तुम्ही जो टॅक्स भरला असेल त्याची माहिती पण तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये भरणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे छोट्या चुका पण तुम्हाला रिफंड पासून रोखू शकतात, मग त्यासाठी ती काळजी घेणं गरजेचं आहे. अशा इन्कमच्या माहिती किंवा इन्कम टॅक्स भरल्याची माहिती चुकीची होऊ शकते आणि तुमचा फॉर्म पण चुकीचा होऊ शकतो. तुम्ही फॉर्म जर चुकीचा भरला तर तुम्हाला त्याचे तोटे सहन करावे लागतील, त्यामुळे ह्या गोष्टीच्या चुका होऊ शकतात.